नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असा किचन टिप्सचा निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या सतरा किचन टिप्स मी आज घेऊन आली आहे. तर माझ्या सर्व सुगरणींना उपयोगात पडतील अशा काही महत्त्वाच्या छोट्या छोट्या सतरा किचन टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. नंबर एक, कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक कट करून उन्हात वाळवून घ्यावी. त्यानंतर ती तळून चिवड्यामध्ये किंवा भेळमध्ये वापरावी. यामुळे चिवडा आणि भेळ चवीला अगदी प्रतिमच अप्रतिमच आणि हिरवी पात खाताना तर खूपच टेस्टी लागते. नंबर दोन, खमंग ढोकळा करताना त्यात साखरेऐवजी साखरेचे पाणी घालावे. असे केल्याने ढोकळा नरम होतो आणि ढोकळा तयार झाल्यावर त्यावर चमचाभर साखर पाणी घालावे आणि ढोकळा बंद करून थोडा वेळ ठेवावे. असे केल्याने ढोकळा कोरडा न होता अतिशय मऊ होतो. नंबर तीन, पुरणपोळी बनवताना पुरणपोळी लाटण्याच्या वेळेस खाली गव्हाचे पीठ न वापरता ज्वारीचे पीठ वापरावे. यामुळे पुरणपोळी छान क्रिस्पी होते आणि चिवट देखील होत नाही. नंबर चार, पराठे बनवताना उकडलेला बटाटा कुस्करून टाकावा. पराठे खूपच चवदार लागतात. नंबर पाच, पावभाजी बनवताना भाजीमध्ये पावभाजी बनवून झाल्यानंतर सर्वात शेवटी बेसन पीठ पाण्यात मिक्स करून टाकावे. यामुळे पावभाजीला हॉटेलसारखी चव येते. नंबर सहा, डोसे करताना उडीद डाळ सोबत चार पाच चमचे हरभरा डाळ भिजत घाला. हरभरा डाळीमुळे डोस्याला छान रंग येतो आणि डोसा कुरकुरीत होतो. नंबर सात, सँडविचसाठी हिरवी मिरची सँडविचसाठी हिरवी चटणी बनवताना त्यात बिया काढलेली ढोबळी मिरची आणि पालकाची काही पाने घालावीत. असं केल्याने कोथिंबीर कमी लागते आणि चटणीला रंगही हिरवा येतो, तसंच टेस्टी लागते. नंबर नऊ आठ, गरमागरम इडली इडली पात्रातून बाहेर काढण्याआधी त्यावर थोडे गरम पाणी शिंपडावे. यामुळे इडली पात्रातून पटकन इडल्या निघतात. नंबर नऊ, बरेच वेळा किचनचे बेसिन चिवट होते, ब्लॉक होते, त्यामधून वास येतो. अशा वेळेला बेसिनमध्ये दोन ते तीन चमचे खाण्याचे सोडा आणि मीठ टाका आणि त्यावरून थोडे गरम पाणी टाका. असे केल्याने बेसिनमधील साठलेली घाण निघून जाते आणि बेसिन पाईप देखील स्वच्छ होतो.
नंबर दहा, फ्रीज साफ करण्याआधी एक ते अर्धा तास अगोदरच अनब्लॉक करा आणि नंतर रूम टेम्परेचरवर आल्यावर फ्रीज चांगला स्वच्छ व साफ करा. नंबर अकरा, बरेच वेळा कापूर डब्बीतून उडून जातो व लवकर संपतो, त्यामुळे दरवेळी नवीन कापूर आणावा लागतो. म्हणून डब्यात थोडे तांदूळ टाकून ठेवले तर कापूर बरेच दिवस जातो. नंबर बारा, पेरूचे पान खा, विस्मरण होत नाही, स्मरणशक्ती वाढते आणि दात दुखत नाहीत. नंबर तेरा, शेवग्याच्या शेंगा उकडताना फाट फुटू नये म्हणून त्यात छोटा गुळाचा तुकडा घालावा किंवा मीठ चोळून ठेवावे, यामुळे शेंगा फुटत नाहीत आणि खूप छान चव येते. नंबर चौदा, जर एखाद्याला डेंग्यूचा ताप असेल तर त्या पायी त्यात पपईच्या पानांचा रस द्या, लवकरच निरोगी होईल. नंबर पंधरा, जर नियमितपणे टोमॅटोवर सेंधव नमक टाकून खाल्ल्याने रक्तदाबाच्या उच्च रक्तदाबाच्या त्रासामध्ये आराम मिळतो. नंबर सोळा, खोकल्याचा त्रास असल्याने पुदिन्याच्या चहामध्ये चिमूटभर मीठ घालून पिल्याने जुन्यातला जुना खोकला बरा होतो. नंबर सतरा, किडनी स्टोन असल्यास नारळ पाणी प्यावे, असे केल्याने युरिन इन्फेक्शन दूर होते. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला या सर्व टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कुक विथ प्रियंका मराठीला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.